पवारच्या वाढदिवसानिमित्त कला प्रदर्शन आयोजित केलेला आहे. काय संकल्पना?
आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस हा नटराज नाट्यकला मंडळ एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून साजरा करत आहे. याच्यामागं भावना एकच की आदरणीय पवार साहेबांनी राजकारण समाजकारण करत असताना सांस्कृतिक मूल्यांना देखील तेवढंच महत्त्व दिलेलं आहे. कारण साहेबांनी नेहमीच कलावंत, नाटक, साहित्य, कला या सगळ्या प्रकारांमध्ये आपला सहभाग घेतला आणि ते वाढवण्यासाठी कायमच साहेब प्रयत्नशील राहिलेले आहेत. या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने या नटराज कला दालनामध्ये या वर्षीची आमची साधारणपणे जी कला प्रदर्शन आयोजित केले त्याचा विषय आहे की महाराष्ट्राची पारंपरिक लोककला. कारण अलीकडच्या काळामध्ये आपल्या पारंपरिक लोककलेबद्दल तरुण यंग जनरेशनला बऱ्याचशा ठिकाणी माहिती आहे असं नाही, मग ते साधारणपणे त्याची उजळणी व्हावी, अवगत व्हावं म्हणून या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये महाराष्ट्राच्या सगळ्या पारंपरिक लोककला ज्याच्यामध्ये वाघ्या मुरळी असेल, पोतराज असेल, पिंगळा असेल, जात्यावरची ओवी असेल, झिम्मा असेल, फुगडी असेल, लावणी असेल, गजनृत्य, पालखी नृत्य या सगळ्यांचे या ठिकाणी आपण चित्रद्वारे, छायाचित्राद्वारे आणि काही पोस्टर्सद्वारे आणि त्याची माहिती संकलित करून या ठिकाणी नमूद केलेली आहे. दुसरं एक आपली जी पारंपरिक वाद्य आहेत, मग त्याच्यामध्ये ढोलकी असू द्यात, त्याच्यानंतर दिमडे असू द्यात, टाळ असू द्यात, चिपळे असू द्यात, वीणा असू द्यात, तुंतुन असू द्यात, ही देखील या ठिकाणी या ठिकाणी आपण प्रदर्शनामध्ये मांडलेली आहे की मुलांना या ठिकाणी ती पाहावं, त्याची माहिती घ्यावी आणि किमान ही आपली पारंपरिक महाराष्ट्राची लोककला आहे याच्याबद्दल एक मुलांच्या मनामध्ये थोडंसं जो त्याच्याबद्दलच्यापासून बाजूला गेले होते तर ते कुठंतरी परत त्याची जाणीव होऊन ते आपल्या मनामध्ये ठेवतील आणि पारंपरिक लोककलेबद्दलची आस्था याच्यामध्ये निर्माण होईल आणि ती चिरंतन राहील अशी या मागची भावना आहे.
कला आणि राजकारण याचा संबंध तुम्ही कसं प्रदर्शन मांडू पाहता?
नाही, राजकारण कलेचा काही संबंध नाही. वास्तविक पाहता काय माहिती आहे का की लोककलेला साधारणपणे आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात बघितलं तर सगळ्यांनीच मग ते राजकीय, सामाजिक, कला, सांस्कृतिक क्षेत्रातले लोक असू द्यात, यांनी कायम त्याचा पुरस्कार केलेला आहे. आदरणीय पवार साहेबही करतात. त्याच्यामुळे त्यांचा वाढदिवस हा कला या माध्यमातूनच नटराज नाट्यकला मंडळ दरवर्षी साजरं करतं आणि तीच थीम या ठिकाणी यावर्षी घेतलेली आहे.
पवार फॅमिली एकत्र यावं ही तुम्ही इच्छा व्यक्त केली, यामागे नेमकी भावना काय आहे?
हो. नाही, बारामतीकरांचं हित, बारामतीकर हे नुसती बारामतीकर नाहीत तर हे संपूर्ण तालुका एक कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये सगळ्यांनी गुण्यागोविंदाने नांदावं, एकत्र यावं आणि बारामतीच्या विकासाला चालना मिळावी हाच याच्या मागचा उद्देश आहे आणि तो प्रत्येक बारामतीकराला वाटतो, तोच मी या ठिकाणी माझा स्पष्टपणे नमूद केला.